सहकारी संस्थांचं अस्तित्व ग्रामपंचायतीपासूनच असेल तर देशात सहकारातून समृद्धी हे उद्दिष्ट साध्य होऊ शकेल, असं केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा यांनी म्हटलं आहे. शहा यांनी आज नवी दिल्लीत दहा हजाराहून अधिक नवीन प्राथमिक बहुउद्देशीय सहकारी संस्था, दुग्धविकास आणि मत्स्य व्यवसाय सहकारी संस्था राष्ट्राला समर्पित केल्या, त्यावेळी ते बोलत होते. देशात जी त्रिस्तरीय सहकार व्यवस्था निर्माण केली आहे त्यात प्राथमिक सहकारी संस्थांची जबाबदारी सर्वात मोठी आहे. त्या सशक्त असल्या तर ग्रामीण भागात सहकार तळागाळापर्यंत मजबूत होऊ शकेल. याच उद्देशानं देशात दोन लाख बहुउद्देशीय सहकारी संस्था स्थापन करण्याचा निर्णय आम्ही घेतला. त्यातल्याच दहा हजार संस्थांचं लोकार्पण आज होत आहे, असं शहा म्हणाले. ज्या गावात आधीपासून सहकारी संस्था आहेत मात्र त्या निष्क्रिय आहेत, अशा संस्था बंद करण्याची नवी नियमावलीही आम्ही जारी केली असून यामुळे किमान पंधरा हजार गावात नव्या संस्था स्थापन होऊ शकतील, असं त्यांनी सांगितलं. आपल्या भाषणात शहा यांनी अटलबिहारी वाजपेयी आणि पंडित मदनमोहन मालवीय यांच्या जयंतीनिमित्त त्यांना श्रद्धांजली वाहिली. दिल्लीत सहकारी संस्थांच्या राष्ट्रीय परिषदेदरम्यान नव्यानं स्थापन झालेल्या सहकारी संस्थांना नोंदणी प्रमाणपत्र, रुपे किसान क्रेडिट कार्ड आणि मायक्रो एटीएमचं वितरण देखील त्यांच्या हस्ते झालं. नव्यानं स्थापन झालेल्या बहुउद्देशीय संस्थांमध्ये पतसंस्था, दुग्ध व्यवसाय आणि मत्स्य व्यवसाय सहकारी संस्थांचा समावेश आहे.